आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी व्हायला सुरुवात होऊन दहा वर्ष झाली, परंतु आजही आदिवासींना पूर्ण मालकीच्या हक्काचा सातबारा मिळालेला नाही. आणि त्या उलट पवन ऊर्जा कंपन्यांच्याच बरोबरच स्पेशल इकॉनॉमिक झोनसारखी धोरणं आली, त्याचबरोबर नीरा देवघर धरणाच्या विक्रीसारखीची धोरणं आली. पाणी असो, जमीन असो, हवा असो, या सर्वांना विक्रीयोग्य बनवून बाजारपेठेत आणण्याचा घाट मागच्या सरकारनं घातला. आणि नवीन सरकार ही धोरणं केवळ पुढं चालूच ठेवतं एवढंच नाही, तर ते अत्यंत क्रूर पद्धतीनं आणि दडपशाहीच्या पद्धतीनं पुढे येत आहेत. एका बाजूला थैलीशाही आणि दुसऱ्या बाजूला हुकुमशाही अशा दोन्ही एकत्र येऊन हे नवीन सरकारच्या निमित्तानं धोरणं राबवताना आपल्याला दिसत आहेत. आज कन्नड तालुक्यामध्ये आदिवासींच्या शेतामधली खळी उद्ध्वस्त केली जात आहेत, गुरांचे गोठे उद्ध्वस्त केले जात आहेत, शेतामध्ये जेसीबी घातले जात आहेत. Dhule जिल्ह्यातल्या Sakri तालुक्यातल्या बंधारपाड्यामध्ये दहा आदिवासींची घरं भर पावसाळ्यामध्ये उद्ध्वस्त करण्यात आली. कोणत्याही प्रकारची कारण न देता, कोणत्याही प्रकारची नोटीस न देता आदिवासींना त्यांच्या जमिनीतून, घरातून बेदखल करण्याचं काम हे नव्या सरकारनं चालवलेलं आहे. म्हणूनच नवं सरकार हे हुकुमशाही पद्धतीनं चाललेलं आहे. मग ते मुंबईतलं असो किंवा दिल्ली दिल्लीतलं असो, कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी बंद करण्यात आलेली आहे. आणि या उलट आदिवासींच्या विरोधात, जीवन जगण्याची इच्छा असणाऱ्यांच्या विरोधामध्ये, शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये धोरणं राबवण्यात येत आहेत. शेतकऱ्यांचे कर्जबळी वाढत आहेत, आदिवासींच्या आणि आदिवासींच्याही आत्महत्या आता व्हायला लागलेल्या आहेत. अशा प्रकारची सामाजिक धोरणं, हुकुमशाहीवादी ब्राह्मणी जाती व्यवस्थेचं पुनर्जीवन करणारी धोरणं, जनविरोधी धोरणं घेणारे सत्तेवर आलेले आहेत. अशा परिस्थितीत सर्व शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, बळीराजाच्या वंशजांनी, वारसदारांनी आता संघटित झालं पाहिजे. कारण वामन अवतारच नव्हे तर खुद्द वामनच आता सत्तेवर आलेले आहेत आणि ते त्यांची धोरणं क्रूर पद्धतीनं राबवत आहेत. अशा वेळेस संघटित होणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपली लढाई एकत्र ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व सत्यशोधकांनी एकत्र येण्याचं आवाहन आम्ही आज करत आहोत. सत्य की जय हो, लाल सलाम.